रेशनिंगच्या दुकानामध्ये प्लास्टिकचे तांदूळ सापडलेले आहेत. हा बघा तांदूळ, रेशनिंगच्या दुकानातून तांदूळ आणलेले आहेत, त्यात प्लास्टिकचा तांदूळ सापडतोय. हा प्लास्टिकचा तांदूळ काढ गं त्यातला साईडला एक. हा प्लास्टिकचा
इथं नीट केलेलं इथं दाखव.
इथे हे साईडला काढलेले प्लास्टिकचे तांदूळ दिसायला मोठे आहेत.
हे आपले साधे
आणि हे साधे तांदूळ दिसायला फरक बघा.
त्याची ओळख बघा.
आता हा साधा तांदूळ फोडला की लगेच तुकडा होतो त्याचा, दगडाने फोडला की लगेच तुकडा होतोय. हा प्लास्टिकचा तांदूळ दगडाने किती फोड मारा त्याला तुकडा होत नाही त्याचा, असा भुगा होत नाहीये.
भिजवलेल्यातलं दाखवा.
आणि हा भिजवला, दोन्ही प्रकारचे तांदूळ भिजवलेत. हा प्लास्टिकचा भिजवला की असा फुगतोय
थांबा.
आणि इकडचा सर हात काढ. आणि हा आपला तांदूळ, थांब थांब
हा साधा.
एक मिनिट, कुठे एक मिनिट बोलतो.
इथे इथे हा प्लास्टिकचा आणि हा साधा आहे.
हा प्लास्टिकचा तांदूळ, हा मोठावाला आणि तो पलीकडचा साधा तांदूळ.
आता फोडून दाखव.
आता पुन्हा एकदा फोडून दाखवते, ते भुगा झाला त्याचा. हा बघा किती भिजवलाय त्याला, किती मारा काय करा, आहे तसंच राहतोय तो. असे प्लास्टिकचे तांदूळ रेशनिंगच्या दुकानामध्ये फरांदवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या दुकानामधून तांदूळ आणलेला होता, रेशनिंगच्या दुकानामधून. तर त्याच्यात प्लास्टिकचे तांदूळ मिक्स आहेत. असे सगळीकडेच मिक्स आलेले असणार आहेत, तर सगळ्यांनी चेक करून घ्यावे ही विनंती आणि आपलं आरोग्य सांभाळावे. धन्यवाद.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.